जे कॉलेजच्या फीज आहे तर त्यावर नियंत्रण ठेवणारं हे एक प्राधिकरण आहे. आता आपल्याला एक महत्वाची नोटीस की जी माहिती असली पाहिजे, की जी FRA न रिलीज केलेली आहे 7 ऑगस्ट 2025 ची. काय दिलेलं आहे नेमकं यामध्ये? आणि सोबतच यामध्ये एक महत्वाचा मेल पण दिलेला आहे, संकेतस्थळ आहे आणि संपर्क पण आहे. तर हे नक्कीच आपल्याकडे असलं पाहिजे. ही नोटीस मी टेलिग्राम चॅनलवर शेअर करून देईल. तुम्ही जर टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, नक्की जॉईन करा. बघा, विषय काय आहे? तर शैक्षणिक वर्ष 25-26 यामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांकडून वसूल करावयाच्या अमानत रकमेच्या कमाल मर्यादेबाबत. आता अमानत रक्कम म्हणजे काय? तर हे अमानत रक्कम बद्दल लक्षात घ्या. अमानत रक्कम म्हणजे अशी रक्कम असते की कॉलेज फीजच्या व्यतिरिक्त लॅबोरेटरी डिपॉझिट, लायब्ररी डिपॉझिट, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे डिपॉझिट कॉलेजवाले आकारत असतात. मग या डिपॉझिटवर काहीतरी नियंत्रण कुठेतरी असावं, कारण हे जास्त डिपॉझिट वसूल केले जाऊ नये. तर या संबंधी स्ट्रिक्ट सूचना FRA न कॉलेजवाल्यांना दिलेल्या आहे. तर ह्या सूचना आपल्या विद्यार्थ्यांना नक्कीच माहिती असल्या पाहिजे, कारण आपल्यासोबत जर असं काही झालं तर आपण नेमकं काय करायला पाहिजे, कारण आपण जर ऍडमिशन करतोय तर अशा गोष्टी नक्कीच आपल्याला माहिती असल्याच पाहिजे. तर त्यामुळे हे जे लेटेस्ट नोटीस आहे तर यामध्ये बऱ्याच न्यूज पेपरवाल्यांनी सुद्धा बरंच काही व्यवस्थित छापलेलं दिसतं. बघा, आता लोकसत्ता, हे पूर्ण क्रेडिट, आता लोकसत्ता हा जो न्यूजपेपर आहे तर याला बघा टायटल काय दिलेलं आहे, अधिक शुल्क घेतल्यास खाजगी महाविद्यालयावर होणार कारवाई. आता ही कारवाई नेमकी कशा पद्धतीने असेल काय, तर बघा, एखाद्या विद्यार्थ्यांकडून, आता मी जे रीड करतोय तर हा पॅराग्राफ आहे, एका शैक्षणिक वर्षात अधिक शुल्क घेऊ नये असे शुल्क वसूल केल्याची तक्रार संबंधित महाविद्यालयाची जर का आली तर महाविद्यालयावर कठोर कारवाई करण्यात येईल. तर हे सगळा स्पष्ट इशारा FRA न कॉलेजवाल्यांना दिलेला आहे. मग आता हे नेमकं कोणत्या कोर्सच्या बाबतीत लागू होणार आहे? तर सर्व वैद्यकीय महाविद्यालय यामध्ये आले, त्यानंतर उच्च आणि तंत्र शिक्षण महाविद्यालय आले, विधी आले, कृषी आले, म्हणजे थोडक्यात ऍग्रिकल्चर वगैरे सगळं यामध्ये इन्क्लूड झालं. FRA न हे सगळं जे समजा बेकायदा डिपॉझिट घेणारे जे महाविद्यालय तर त्यांना एक प्रकारचा छापाचा आता बसणार आहे. तर त्यामुळे आपल्याला सुद्धा नेमकं कशा पद्धतीने हे काम करेल तर हे माहिती असायला पाहिजे, कारण आपल्याला करायचे ऍडमिशन. मग सर यामध्ये BMS, BHMS, physiotherapy पण आलं का? हो, सगळं आलं. बघा, आता महाराष्ट्रातील विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था ही जी आहे तर याचं एक FRA याला सगळ्या फीला कंट्रोल करत असते. आता विद्यार्थ्यांकडून अधिक शुल्क घ्यावे, किती वर्षाचे घ्यावे याबद्दल सविस्तर उल्लेख या पत्रामध्ये मी तुम्हाला जे दाखवलेलं आहे अगोदर, तर त्या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये जर का आपण बघितलं तर नेमकं काय काय कशा पद्धतीने चालेल. बघा, सर्वात महत्वाचं आहे की पुराव्यासह तक्रार करण्याचे एक आवाहन त्या पत्रामध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला पुरावा पण द्यावा लागणार आहे की माझ्याकडनं एवढं डिपॉझिट घेतलं किंवा मग 2-3 वर्षाचं डिपॉझिट अगोदरच काय समजा वेगवेगळ्या प्रकारचं. बघा, शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी फक्त एका वर्षाचे शुल्क भरावे. जर संस्थांनी एका वर्षापेक्षा जास्त शुल्क घेतले तर त्याबाबतची तक्रार प्राधिकरणाच्या या मेलवर पाठवावी पुराव्यासह. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जी पावती वगैरे दिली जाईल किंवा तुम्ही जर ऑनलाईन पैसे टाकलेले असतील तर हे सगळे पुरावे आहेत की जे तुम्ही टाकू शकता. थोडक्यात जे डिपॉझिट आहे तर ते तुम्हाला फर्स्ट इयरलाच पे करावे लागणार, परत डिपॉझिट परत डिपॉझिट असं काही होणार नाही. आणि बघा नंतर काय दिलेलं आहे तर जी आपली ठरवून दिलेली अमानत रक्कम आहे तर ती घेण्याची सूचना या नियमावलीमध्ये कॉलेजला देण्यात आलेली आहे. थोडक्यात कॉलेजवाले सुद्धा आता थोडं बंधन या ठिकाणी पाळतील की जे आपलं जे ठरलेलं आहे तर तेवढंच कॉलेजवाले घेतील. पण यामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की जो हॉस्टेल आणि मेस बद्दल आहे. बघा यामध्ये हा एक मुद्दा आहे, संबंधित हे अधिनियम वगैरे देण्यात आलेला आहे. आणि यात एक परत महत्वाचा मुद्दा की जो मी तुम्हाला आता हॉस्टेल मेसचा सांगितला तर तो तुम्ही साधारण या पार्टमध्ये इथून एवढ्यात तुम्हाला दिसून येईल. व्हिडिओची लेंथ वाढू शकते तर त्यामुळे हे मी ग्रुपवर शेअर करतोय. हॉस्टेल मेस कंपल्सरी करू नका असं यामध्ये मेन्शन केलेलं आहे, तर तुम्ही ते रीड करून घ्याल. जिजाऊ अकॅडमीला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. ओके.